नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त वेटलिफ्टींग स्पर्धेचे आयोजन. तळेगाव दाभाडे येथील स्टेशन भागात श्रीरंग कलानिकेतनमध्ये पुणे जिल्हा वेटलिफ्टींग संघटनेच्या मान्यतेने युथ, ज्युनियर आणि सिनियर वयोगटातील वेटलिफ्टींग स्पर्धेचे आयोजन श्रीयुत गणेश काकडे माजी उपनगराध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 20 जुलै रोजी आणि रविवार दिनांक 21 जुलै रोजी करण्यात आले. या स्पर्धेत पुणे जिल्ह्यातून अनेक मुलामुलींनी सहभाग घेतला. स्पर्धेचे नियोजन नितीन दाभाडे यांनी केले. यावेळी युवा नेते आशिष खांडगे, माजी नगरसेवक रोहित लांगे, सुनील कारंडे, राजेंद्र काटे, ओंकार जाधव, संध्या देसाई, शैलजा काळोखे, प्रिया मोडक, लीलावती मेंगडे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन गणेश काकडे अध्यक्ष पुणे जिल्हा वेटलिफ्टींग असोसिएशन यांनी केले. स्पर्धेसाठी सुधीर म्हाळसकर, वैशालीताई नागवडे, ॲडव्होकेट रवींद्र यादव, आनंदराव जांभूळकर, शरद काळे, प्रशांत बेंद्रे, बिहारीलाल दुबे यांनी मार्गदर्शन केले.
तळेगाव शहराचे माजी नगराध्यक्ष गणेश भाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी वेटलिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन तळेगाव शहरामध्ये ते दरवर्षीच करत असतात. या मोबाईलच्या युगामध्ये अशा कार्यक्रमांचं नियोजन केलं तर नक्कीच मुलांना या खेळाबद्दल आवड निर्माण होईल आणि या कार्यक्रमांमध्ये जी मुलींची संख्या आज या ठिकाणी आपल्याला दिसतीये तर खरंच कौतुकास्पद अशी मुलींची संख्या या कार्यक्रमाला आहे आणि भाऊंनी अतिशय सुंदर प्रकारचं नियोजन या ठिकाणी अगदी खेळाडूंचं खाण्यापिण्यापासून नाश्ता सगळ्या गोष्टीचं नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेलं आहे. तसेच वडगाव शहरातील दुबे सरांचं पण धन्यवाद व्यक्त करते मी या ठिकाणी, कारण सरांचा नेहमी खेळाडू घडवण्यामागे सरांचा खूप मोठा हात आपल्या मावळ तालुक्यामध्ये आहे. तर दुबे सरांचाही मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि भाऊंना पुढील वाटचालीसाठी तसंच भावी काळामध्ये भाऊ आम्हाला नगराध्यक्ष म्हणून तळेगाव शहराला लाभावेत ही इच्छा व्यक्त करून थांबते.
पुणे जिल्हा वेटलिफ्टिंग स्पर्धेचे अध्यक्ष, संघटनेचे अध्यक्ष गणेश भाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्हा राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. 2019 पासून या स्पर्धेचं गणेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आयोजन करण्यात येतं. तर आपल्या पुणे जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सिलेक्शन कसं होईल याच्यासाठी गणेश भाऊ अतोनात प्रयत्न करत असतात. मुलांना खेळामध्ये कसं प्रोत्साहन देता येईल याच्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय सिलेक्शन स्पर्धा सालाबादप्रमाणे यावर्षी घेण्यात आलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये तळेगाव नगर परिषदच्या मार्फत या स्पर्धेला कशी मदत करता येईल किंवा या स्पर्धेला कसं प्रोत्साहन देण्यासाठी, खेळाडूंना कसं प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही गणेश भाऊ काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. आणि आपल्या वडगाव शहरामध्ये दुबे सर असतील, हर्षदताई असेल, यांच्या मदतीने आजची स्पर्धा पार पडत आहे. तर गणेश भाऊ काकडे यांच्या मित्रपरिवारातर्फे मी सर्व खेळाडूंचं या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
तळेगाव दाभाडे नगर परिषद येथे माजी उपनगराध्यक्ष गणेश शेठ काकडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी भव्य असा राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये राज्यभरातून अनेक स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. आत्ताच 45-55 किलो वजनी गटातील स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या. त्यांचा पारितोषिक वितरण समारंभ झालेला आहे. आलेल्या सर्व स्पर्धकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व कोच, रेफरी यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि गणेश शेठ काकडे यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जिल्हा स्पर्धा आहे. आज आणि उद्या 2 दिवसाचा कार्यक्रम आहे. 150 मुलं मुली मिळून 150 संख्या आहे. आज आणि उद्या मिळून आम्ही ती स्पर्धा उरकणार आहे आणि या स्पर्धेत राज्य स्पर्धा होणार आहे पुढल्या महिन्यामध्ये बारामतीला, 16, 17, 18, 3 दिवस. तिथे इथली टीम सिलेक्ट केलेली, तिथेच भाग घेईल.
गणेश भाऊ काकडे यांच्या वतीने दरवर्षी पुणे जिल्ह्याच्या स्पर्धा तळेगाव किंवा वडगावमध्ये म्हणजे घेत असतात. आज छान आयोजन केलेलं आहे स्पर्धेचं आणि यातून स्टेटसाठी मुला मुलींचं सिलेक्शन होणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.